तर मी बोलायचेच नाही बघ तुझ्याशी.
बघा खरंच. मग मॅली.
मॅली छान आहे रे, पण मॅलीचा अर्थ काय?
मॅली म्हणजे मॅली ही एक राजकन्या होती.
राजकन्या? कुठली रे?
कुठली म्हणजे आपली इजिप्तची.
इजिप्तची? ओ मिस्टर, मी इतिहास शिकवते म्हटलं, इजिप्तची अशी कुठलीच राजकन्या नव्हती, कळलं?
मॅली म्हणजे ना, मॅली म्हणजे बघ,
म्हणजे? म्हणजे
मी नाही सांगणार, जा.
काय रे अक्की, सांग ना रे.
मॅली म्हणजे ना, मॅडम मधला मॅ आणि वैशाली मधली ली, मॅली.
जा.
मॅडम, मी तुम्हाला मॅली म्हटलं तर चालेल ना?
मला नाही चालणार. अरे पळेल रे बाबा. अमित, अक्की गंमत केली ना रे मी. काय झालं?
मॅली आपण असं चोरून चोरून किती दिवस भेटायचं?
का, तुला काय प्रॉब्लेम आहे?
मॅली, प्रॉब्लेम काय नाही ग, पण
अक्की, अरे आपण दोघंही मॅच्युअर आहोत रे, आपण काही चुकीचं करत नाही आहोत. प्रेम केलंय ना आपण, आणि प्रेम करणं काही गुन्हा आहे का मला सांग?
मॅली, पण तुझ्या नवऱ्याला कळलं तर?
अरे कळलं तर काय अक्की, हे बघ आपण काहीही चुकीचं करत नाही आहोत रे.
मॅली, आपण नाटक, सिनेमा, आर्ट गॅलरी, एक्झिबिशन सगळीकडे मोकळेपणाने हिंडलोय फिरलोय.
हो.
मला सांग, या शहरामध्ये अशी कुठली जागा आहे की जिथे आपण गेलो नाही?
अरे मग काय झालं?
मॅली, तुला तो नाईक माहित आहे ना?
माहिती.
त्या नाईकने आपल्याला फिरताना बघितलंय.
अक्की, अरे बघू दे ना, बघितलं तर काय झालं? आपण काय चोऱ्या करतोय का?
अरे असं कसं म्हणतेस तू?
मग?
तू एक मॅरिड बाई आहेस, कोण समजून घेईल तुला?
अरे स्वतंत्र माणसं ना रे आपण. मग आपलं लग्न झालं म्हणून काय आपली शरीर दुसऱ्यांच्या मालकीची होतात काय रे?
मॅली, सॉरी.
अक्की थांब, हे बघ, तू काहीच काळजी करू नकोस.
मॅली,
ऐक ना, मी जे सांगते ना तेवढं कर. आपण उद्याच सदावर्ते वकिलांना भेटू, चालेल?
मॅली, कॉलेजकडे आपल्या विरुद्ध पुरावे आहेत.
पुरावे पुरावे पुरावे. कोणी भरलंय रे खूळ तुझ्या डोक्यात?
मॅली, प्लीज प्लीज समजून घे. त्या नाईकनी कॉलेजमध्ये बोंबाबोंब केली, त्यामुळे आपल्याला आता हे थांबवायलाच हवं.
अक्की नको ना जाऊस. अक्की प्लीज थांब ना.
मॅली,
हे बघ, I don't care, I really don't care Akki, please नको ना रे.
Mali ऐक. Mali, मॅली,
अक्की, अक्की थांब ना रे.
मॅली, मला उशीर.
पण तुझा नवरा आला तर?
आला तर काय? सांग ना, आला तर काय? की मी तुला हजार वेळा सांगितलंय, मी समर्थ आहे, कळलं तुला?
ऐक ऐक. ऐक तर. मॅली ऐक, मॅली ऐक, मॅली ऐक ना, मॅली ऐक, मॅली, मॅली.
आणि ती त्याला ओढत ओढत आत घेऊन जाते. येस.
अमित, अरे उठ रे बाबा. काय रे टीव्ही लावून लोळत पडतोस रे? उठ लवकर, चहा गार होतोय. उठ या.
अरे मॅडम, साक्षात आमचं स्क्रिप्ट वाचताय. वा, कुठपर्यंत आलीस?
मग बस संपतच आलीये. तो मुक्ता आणि तिचा ज्युनियर आशुतोष, त्यांचा सीन जरा पुन्हा वाचते.
मग कसे झालेत का सीन्स?
छान झाले रे. तो पोलिसांसमोरचा जो प्रसंग आहे ना, तो मस्त ड्रॅमॅटिक झालाय बघ.
अच्छा.
हा, आणि ती ढसाळांची कविता एकदम ॲक्युरेट बसली आहे त्या जागी.
येस.
सगळाच प्रसंग असा अंगावर येतो बघ. पण अमित, तो जुहू बीचवरचा सीन टिपिकल फिल्मी झाला असं नाही वाटत तुला?
अगं बाई, आनंदजींना डॉक्युमेंटरी नकोय आणि फिल्म मेन स्ट्रीम मध्ये आणायची ना.
म्हणून हे असं काय रे? ते भिजलेले कपल्स काय, जोडपी कोपऱ्यात जाऊन बसलीये, आणि मुक्ता आणि आशुतोषचा सीन इतका इंटिमेट.
खरं ना, तुम्ही घरातच घडवणार होतो. जाऊ दे.
हो का? अच्छा, आता त्याचं ते वाक्य बघ, कुछ तो रहम करो मॅडम, कब से आस लगाए बैठे हैं. मग मुक्ता त्याला काहीच बोलून देत नाही, त्याच्या ओठांवर बोट ठेवते आणि मिठीत घेते. शी,
अगं फ्लो मध्ये लिहित गेलो ग, एडिट करता येईल ना, त्यात काय एवढं.
म्हणून काही लिहायचं अमित. पण मला ना एक प्रश्न पडला.
का गो?
म्हणजे तू हे जे मुक्ता आणि आशुतोषचे संबंध दाखवतोयस ना, ते आपल्याकडे खरंच पॉसिबल आहे? म्हणजे मला ना हे खूपच नॉन रिअलिस्टिक वाटतं. म्हणजे बघ ना, मुक्ता ही कितीही धडाडीची बाई असली तरी ती आपल्या समाजातली आहे.
हो,
आणि तिचा नवराही.
गप नाही काय.
मला सांग, आंबेडकरी समाजात नवरा इतका लिबरल असतो काय रे? नाही म्हणजे मला ना तू एक तरी उदाहरण दाखवून दे.
अगं
मुंबई पुण्यातलं असलं ना तरी चालेल.
पण वैशू, हा सिनेमा आहे बरं, म्हणजे काय आहे ना, जे आहे ते तर आपण दाखवतोच ना, पण जिथे आपल्याला जायचंय एका प्रगल्भ स्त्री पुरुष नात्याकडं, त्याचा निर्देश केला तर काय बिघडलं ग?
हो?
मग
म्हणजे बघ बाबा, सगळा आंबेडकरी समाज आग पाखड करेल तुझ्यावर या मुद्द्यावर.
अच्छा.
मग अमिताभ बनसोडेंची क्रांतीची कल्पना किती उथळ आहे, किती वरपांगी आहे असंच म्हणतील ना तुझ्या सिनेमाला बघून.
अच्छा.
अनैतिक ठरवतील सिनेमाला.
ठरवूच दे का, हो ते ठीक आहे. काय ना, आपली लोक हल्ली अलीकडे खूप सेन्सिटिव्ह झाली आहेत. मग याच्यात आपण तरी कुठे निराळू सांग ना. या ज्या काही अनैतिकतेच्या फुगेला ना जरा टाचणी लागूच दे. म्हणजे बघ ना, पण एक लक्षात घे डिअर, जेव्हा कुठलाही समाज आपली जात आणि धर्माच्या बद्दल अति संवेदनशील होऊ लागतो ना, तेव्हा पहिला बळी जातो तो बाईचा. एक व्यक्ती म्हणून तिचं अस्तित्व पूर्णपणे नाकारलं जातं आणि तिच्या चारित्र्याचे मुद्दे सार्वजनिक बनवले जातात किंवा बनतात.
मला हे लिहू द्या आता, इतिहासाची काही पानं करकरीत. मला ही लिहू द्या आता बाईच्या नावानं, दलित बाईच्या नावानं, इतिहासाची काही पानं मलाही लिहू द्या.
मैत्रिणींनो, आज आपण इथे एका अत्यंत अन्याय घटनेच्या विरोधात उपोषण आयोजित केलं आहे. वैशाली ही आपल्या चळवळीतली एक लढाऊ कार्यकर्ती आहे. तिला खोट्या आरोपावरून सस्पेंड करण्यामागं हे या कॉलेज मॅनेजमेंटचं राजकारण आहे. वैशालीने गेले अनेक वर्ष या कॉलेजमध्ये जीव तोडून काम केले. त्या कामाची परतफेड अशा स्वरूपात होणं हे अत्यंत दुर्दैवी आहे. शिवाय ज्या प्रकारे तिला सस्पेंड केलं गेलं आहे ते अत्यंत अश्लाघ्य आहे. लढाऊ स्त्रीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवून तिला हतबल करणं हे या कॉलेज मॅनेजमेंट, मी या कॉलेज मॅनेजमेंटचा तीव्र धिक्कार करते आणि वैशाली गजबे यांना कॉलेजमध्ये ताबडतोब कामावर पुन्हा रुजू करून घ्यावे अशी मागणी करते. अन्यथा हा लढा असाच सुरू राहील. हे बोलून मी माझे चार शब्द थांबवते. जय भीम, जय भारत.
पकडा, पकडा त्यांना. मॅडम, ओ मॅडम. काय झालं वैष्णवी? ते प्रिन्सिपल पळाले वाटतं. अगं बघ ना कुठे गेलाय ते. अगं तो टॉयलेटमध्ये जाऊन लपला असेल, बघ लवकर.
नाहीये तो इकडे.
नाही, छाया त्यांना जाऊन सांग, कदाचित मागच्या गेटनी पळालाय तो. बघ लवकर जाऊ.
छायाताई, ते प्रिन्सिपल बघा मागच्या गेटने पळाले. पकडा त्यांना.
हा, पकडते. ओ सुमनताई, पकडा, पकडा त्यांना.
मॅडम, हा माझ्या आयुष्यातला अशा प्रकारचा पहिलाच प्रसंग आहे हो. म्हणजे हे उपोषण, मोर्चा असं मी कधी केलं नव्हतं आणि कधी करेन असं वाटलं देखील नव्हतं. पण आकाशने मला सांगितलं या कार्यक्रमाबद्दल, मग मी ठरवलं आपण जायचंच. तो आला नाही कारण.
वैष्णवी, अगं मला सगळं कळतंय, पण तुझं माझ्या बरोबर असणं हेच खूप आश्वासक आहे. पण तुझ्या पप्पांनी बरं येऊ दिलं ग तुला?
त्यांना न सांगताच आले मी इकडे. हो, पण मी मम्मीला सांगितलंय आणि तिचा पूर्ण पाठिंबा आहे.
बर.
तुम्हाला सांगते, आज ना मला खूप वेगळं वाटतंय.
हा.
म्हणजे एक वेगळंच विश्व माझ्या पुढ्यात आलंय. कसलं भयानक आहे हो हे सगळं. त्या सुमनताईंनी तर प्रिन्सिपल सरांची कॉलरच धरली आणि त्यांना खेचत खेचत घेऊन गेल्या. असले घाबरले होते ते, तुम्हाला सांगते. पण मला ना हे सगळं खूप खूप भयानक वाटतंय. म्हणजे आपण किती रममाण असतो ना आपल्या छोट्याशा विश्वात.
ओ सोडा, ओ सोडा, ओ सोडा, ओ सोडा, ओ सोडा. ओ छाते, छाते यांना सांगा सोडायला.
सोड, सोड त्याला.
हे बघा, हे बघा, मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही हे उपोषण तुम्ही मागे घ्या आणि हा जो प्रकार तुम्ही सुरू केलाय हा तुम्ही प्लीज बंद करावा.
पहिलं वैशाली गजबे यांना कामावर पुन्हा घ्या ना.
हे बघा, आम्ही वैशालीताईंच्या मागणीबद्दल नक्कीच सहानुभूतीपूर्वक विचार करू.
सहानुभूती?
हा.
सहानुभूती कसली हो? काय उपकार करता आहात का त्यांच्यावर तुम्ही? हे अजिबात चालणार नाही हा. उलट झालेल्या बदनामीबद्दल तुम्हीच त्यांची माफी मागावी अशी आमची मागणी आहे. अन्यथा हा लढा असाच सुरू राहील.
हे बघा, हे प्रकरण आता कोर्टाकडे गेलेलं आहे. तर मॅनेजमेंटच्या मतानुसार जोपर्यंत कोर्टातून काही निकाल येत नाही तोपर्यंत आम्ही काहीच करू शकत नाही.
काय?
हा, पण जर वैशालीताईंनी त्यांची केस मागे घेतली तर आम्ही नक्कीच काहीतरी पॉझिटिव्ह विचार करू. हा?
पॉझिटिव्ह?
हा?
पॉझिटिव्ह काय म्हणतात? वैष्णवी, जातो चपलांचा हार घेऊन ये. पटकन घेऊन ये जा. त्याशिवाय तुम्ही ऐकणारच नाही. लवकर घेऊन ये तो हार.
कर तू, कर.
मी करतो ना सही, मी करतो सही. हा हा हा.
करताय ना? चला चला.
Cheers! कडक केला रे. ए मग आकाश, कशी झाली एंगेजमेंटची पार्टी?
हा सर, मस्त झाली सर. अहो, हिचे पप्पा म्हणत होते आणखीन मोठी करायची, पण एक तर सगळं अचानक ठरलं, त्यामुळे जरा घाईच झाली नाही.
पण काही म्हणा आकाशा, तुला बायको मात्र छान मिळाली बरं. कसली इनोसंट आहे रे पोरगी. अरे
काय sir?
So Akash, this is the most pleasant day of your life, isn't it?
Yes sir. तुम्हाला सांगतो, माझी तर पूर्ण फाटलीच होती. म्हटलं गेली, आता नोकरी पण गेली आणि छोकरी पण.
पण मला कळत नाही एवढा घाईत हा कार्यक्रम का आटोपला रे?
अहो, हिचे पप्पा म्हणत होते पुढल्या महिन्यात लग्न पण करा लगेच.
हो, पण तिच्या पप्पांनी अचानक युटर्न कसा काय मारला?
मग त्याचं काय सर, आमचे प्राचार्य किर्लोस्कर आणि वैष्णवीचे पिताश्री
हा, बर्वे,
एकाच बैठकीतले.
Cheers member.
त्यामुळे त्यांना सगळ्याच बातम्या पोहोचत होत्या. आता बघा, परवा मॅडमना मॅनेजमेंटनं जॉईन व्हायचं लेटर दिलं आणि इकडे हिच्या पप्पांना त्याची बातमी समजली सुद्धा.
अच्छा.
हा, आणि माझ्याबद्दल आणि मॅडम बद्दल जे काही बोललं गेलं ते तद्दन खोटं आहे हे त्या किर्लोस्करांनी तिला सांगितलं असणार. त्याशिवाय ह्याचा खबीस बाप अशी सहजासहजी परवानगी नसती दिली.
अरे
आकाश, आता माझ्या बाबांना खवीस बोललास ना तर याद राख, सासरे ते तुझे. आता काही रिस्पेक्ट वगैरे देणार आहेस की नाही तू त्यांना?
मग कोण आलं?
थांबा सर, मी बघते.
अच्छा,
कोण हवंय तुम्हाला?
Hello new young lady, hello.
Welcome welcome.
हा हा, कैसे है भाई, कैसे है?
या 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 सर, बहुत बढ़िया. या.
सॉरी जरा लेट झाला, आमच्या एका मित्राच्या सिनेमाचा मुहूर्त होता. नंतर नानाकडे गेलो, नाना सोडायच ना.
अच्छा, सोडणारच नाही तो.
हा, मग त्याला म्हटलं बाबा माझ्या रिलेटिव्हचं फंक्शन आहे, तर हात धरून सांगितलं, छोटा प्रोड्युसर आहे, जाऊ दे. मग त्याने मला सोडलं. हा
या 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 ना प्लीज. हे बघा, तुमच्या परवानगीनं सगळं सुरू केलेलं आहे, सगळं ready आहे, फक्त सुरुवात करायची.
carry on, carry on,
हा घ्या.
या या, नो प्रॉब्लेम.
हो, चेअर्स.
चिअर्स.
हा, पण तुमची ओळख करून देतो.
हा,
हा वैशालीचा कलिग मिस्टर आकाश.
अच्छा अच्छा अच्छा. हा.